सोबत स्वतः क्यातमवार साहेब आहेत. ते शिवसेनेकडून पण इच्छुक होते, भाजपकडून पण होते. साहेब, तुमचा शिवसेनेमध्ये पण नंबर लागला नाही, भाजपमध्ये पण लागला नाही. आता काय भूमिका असणार आहे तुमची, स्पष्ट सांग.
स्पष्ट भूमिका आहे की तुम्ही बघितलं असेल की मागच्या काही दिवसापासून नगराध्यक्ष पदासाठी मी इच्छुक आहे हे पूर्ण वसमत जनतेला माहीत आहे. परंतु राजकारणाच्या खेळ्या अशा व्हायल्यात की बाबा मी जिथं जिथं चाललो आणि वातावरण झालं तिथून मला डच्चू मिळत आहे. पण हे माहीत नाही की त्यांना अपक्ष सुद्धा उभा राहता येते, ह्या राजकारण्याला माहीत आहे का नाही मला माहीत नाही. तर अपक्ष उमेदवार राहता येते आणि हे राजकारणी जे खेळ करतायत माझ्याबरोबर, त्याच्यामुळे त्यांना हे उत्तर आहे की बाबा माझी उमेदवारी अपक्ष म्हणून पण राहणार आहे. सुदैवानं आज 3 वाजेपर्यंतच तारीख होती, आपल्या 3 वाजेपर्यंतच आपल्याला माघार घ्यायची तारीख होती. आम्हाला वाटतं हे 3 वाजता आम्ही पत्रकार परिषद घेऊन हे सगळं सांगणार होतो, परंतु तारीख ही 25 झालेली आहे आता माघारी अर्ज माघार घ्यायची तारीख. तर आजच आम्ही असं डिक्लेअर करतो की आता पक्षीय राजकारण खेळण्यापेक्षा जर मला उमेदवारी बी फॉर्म आपला भरलेला आहे बीजेपी तर्फे, आता जसं ए फॉर्मच्या उमेदवारीने जर माघार घेतली तर बी फॉर्मला माझं नाव ऑटोमॅटिक लागतो. परंतु ते जर नाही झालं तर मी अपक्ष निवडणूक लढवणार आणि नगर अध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर क्यातमवार म्हणजे सौ सविता क्यातमवार हे 3 तारखेला निवडून येतील याची मला खात्री आहे.
खेळी कोणी केली तुमची, तुम्हाला काय वाटतं?
खेळी कोण करायला कळतच नाही ना. सगळीकडे काय झालं माहित आहे का की प्रत्येकाला वाटतं की डॉक्टर क्यातमवार नगरपालिकेत येऊ नये, पण जनता माझ्यासोबत आहे. लक्षात आलं की नाही? पक्ष त्यांच्यासोबत असेल तर आमच्यासोबत जनता आहे ना.
माजी मंत्री तुमच्या सोबत असताना, मुरुब्बी नेता सोबत असताना तुमच्यासोबत खेळी खेळतोय कोण, कसं काय कळत नाही?
ते मुद्दाम खेळत आहेत की बाबा डॉक्टर क्यातमवार साहेबांना नगरपालिकेत येऊ द्यायचं नाही. आणि मी नगरपालिकेत गेल्यानंतर त्यांना माहीत आहे की बाबा हे जे त्यांचे खेळ करतायत किंवा आता जे जुने उमेदवार निवडून देण्याची त्यांचं बघा तुम्ही 3 उमेदवार कोणकोणते आहेत, फक्त जुनेच उमेदवार आहेत. आमचा मुद्दा काय आहे की नवीन चेहरा द्यायला पाहिजे. नवीन चेहऱ्याला संधीच देत नाही आणि नवीन चेहरा आल्यानंतरच आपण बदल घडू शकतो, ही माझी भूमिका आहे.
तुम्ही अपक्ष निवडणूक लढवणार आहात म्हणता, तुम्ही अपक्ष निवडणूक लढवणार आहात म्हणता, किती उमेदवार आहेत तुमच्याकडे आता सध्याच्या घडीला?
आमच्याकडे उमेदवार सध्या 25 आहेत अपक्ष, 25 आहेत. त्याच्यामुळे आम्ही निवडणूक लढवणार आणि आता डॉक्टर मुंदडा साहेब माजी मंत्री तुम्ही जे म्हणाले ते मला पाठिंबा देणारच आहेत. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण वसमत पिंजून काढणार प्रचारासाठी आणि आम्ही भूमिका मांडणार जनतेला की बाबा या वेळेला उमेदवार जर बदलला तर नक्कीच वसमतची सुधारणा होईल आणि वसमतचा चेहरा मोहरा बदलला जाईल.
तुम्ही जशी उमेदवारी अर्ज तुम्ही जसं संधी नाही दिली म्हणून शिवसेनेने सोडचिठ्ठी दिली होती, भाजपनं पण संधी दिली नाही, तसं आता भाजपला पण सोडचिठ्ठी देत उमेदवारी अपक्ष लढवणार आहात का?
नाही नाही, भाजपचा आणखी त्यांचा निर्णय व्हायचा राहिलेला आहे. त्यांचा AB form अजून तसाच आहे.
एखादी वेळी त्यांनी जर ए फॉर्म मधून त्यांनी माघार घेतली तर माझा बीजेपी कडून उमेदवारी येऊ शकते. परंतु मी काय म्हणालो, माझी भूमिका स्पष्ट करायलो जनतेला की मी नगराध्यक्षाचा उमेदवार आहे.
नक्कीच आपण पाहिलं असेल, पक्षानं संधी नाही दिली तरी पण मी ठाम निर्णय घेतलेला आहे, मी अपक्ष उमेदवारी लढवणार, अशी प्रतिक्रिया मारुती क्यातमवार यांनी दिलेली पाहायला मिळते. देवा चपटे, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.